पुरे शंभर रुपये, बाबुराव नागल शंभर रुपये, शिवाजी gomashe पन्नास रुपये, सोमनाथ शिंदे शंभर रुपये, त्र्यंबक पांढरे शंभर रुपये, प्रकाश बालासाहेब पुरे शंभर रुपये, रामराव आंबोरे दोनशे रुपये, शिवाजी नारायण देवकर पन्नास रुपये, संतोष मुंडाजी gomashe शंभर रुपये, रुस्तुमराव भिकाजी gomashe शंभर रुपये, बळीरामजी नागल शंभर रुपये, सुभाष काशीनाथ पुरे पाटील दोनशे रुपये, चांदाजी विठ्ठलराव पुरे शंभर रुपये, मदन सखाराम आंबोरे दोनशे रुपये, बालाजी शिवाजी पुरे पाटील दोनशे रुपये, मारुती जोगदंड दोनशे रुपये, ओमप्रसाद नारायण पुरे दोनशे रुपये, देवराव माधवराव पुरे शंभर रुपये, बाबुराव जोगदंड शंभर रुपये, पंढरीनाथ भिकाजीराव राऊत दोनशे रुपये, विनायक काशीनाथ पुरे शंभर रुपये,
मारुतराव, हे काय करायले?
हा, इथं सकल मराठा समाज सत्तावीस तारखेला मुंबईला
काय करायले?
शंकरराव मोहनराव पुरे शंभर रुपये, दादाराव शिंदे शंभर रुपये, संतोष दादाराव आंबोरे पाचशे रुपये, गंगाधर पुजारी gomashe शंभर रुपये, आनंदराव बालगुडे शंभर रुपये, रावसाहेब उत्तमराव पुरे पाटील पाचशे रुपये, बालाजी पांढरे दुकानदार दोनशे रुपये, रावसाहेब शिंदे पैलवान दोनशे रुपये, आलासाहेब नारायण पुरे शंभर रुपये, विठ्ठल गांधीजी पुरे शंभर रुपये, माधवराव नानासाहेब पुरे शंभर रुपये, माधवरावजी बाबारावजी पुरे दोनशे रुपये, भारत भिकाजी gomashe शंभर रुपये,
गेला ओबीसीतून आरक्षणासाठी. मात्र तिथं सरकारनं जरा गैरसोय केली समाजाची, जेवणा खावणाचे हॉटेल बंद केले, पाणी नाही, म्हणून प्रत्येक गावातून आपण त्याला अन्नधान्य द्यायचं. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत माघार नाही. त्याच्यासाठी जे लागेल ते पीठ, डाळ, तांदूळ, चटणी मिठाला पैसे जे लागतील ते खेड्यातून प्रत्येकानं तिकडं वाटं लावावं, हीच आमची विनंती आहे. शिरला गावातून जवळपास चार क्विंटल पीठ, एक क्विंटल डाळ, चार क्विंटल तांदूळ हे होतील असे आमचा अंदाज आहे.
असं.
जास्तीत जास्त पट्टी करून मुंबईला वाटं लावायची, तिथल्या राहणाऱ्याची सोय होईना झाली, त्या सोयीकरता हे अन्नधान्य वाटं लावायचे.
अं, पंढरी भाऊ, काय आहे हे पर प्रकरण?
सांगायचं मराठी समाजाला
काय?
ते आता मराठी समाज
आरक्षण
बळीरामजी
करता आरक्षणाकरता
हां.
बळीरामजी gomashe दोनशे रुपये,
आता काय हॉटेल बंद केले म्हणा,
हां.
शेषराव बाबाराव पुरे शंभर रुपये, जगदीश पुरे शंभर रुपये, रंगनाथ रामराव नागल
आता काय त्याला खाण्यापिण्याची सोय नाही, त्याच्याकरता अन्नदान काय पैसे पाठवून त्याची सोय करायची.
पन्नास जरा सांग, पन्नास वर्षापासून आम्ही गावात
पाचशे रुपये, ज्ञानेश्वर बाबुराव पुरे पन्नास रुपये,
चेअरमन काय स- अ, बरं, एकनाथराव, एक एक मिनिट एक मिनिट.
गंगाधर लिंगोले शंभर रुपये.
च- चेअरमन, काय आहे हे?
हे आमच्या सकल मराठा समाजाचे आम्ही आमच्या आधी हक्काकरता समजा आरक्षण मागण्याकरता जे मुंबईला गेलेले आमचे लोक जे आहेत त्याच्याकरता शासन हे इंग्रजापेक्षा क्रूर वागत आहे.
हं, हं. हं.
आणि त्या लोकांच्या जेवण्याकरता जी व्यवस्था जे समजा जे म- गणेश मंडळ, कोणते ते गणेश मंडळ आहे म- मुंबईचं
लालबागचा का?
ते बंद केले.
लालबागचा गणेश मंडळाचा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये पहिली वेळ आहे की हे अन्नदान क्षेत्र हे बंद करावं असे हेतू पुरस्कर सरकारनं हे अन्नदान क्षेत्रसुद्धा बंद केलेलं आहे.
अच्छा.
आमच्या लोकांना जे देवाचा प्रसाद होता ते सुद्धा बंद केलेलं आहे. आणि तिथले हॉटेल जे व्यावसायिक लोक होते त्यांनासुद्धा पूर्वसूचना देता, पूर्वकल्पना न देता ते हॉटेल बंद करायला लावले. आमच्या लोकांची उपासमारी व्हावं आणि जेणेकरून हे आंदोलन हे चिघळ्या जावं किंवा हे मोडीस निघावं असा हा शासनाचा हेतू पुरस्कार प्रयत्न आहे.
हं. हं. अच्छा. हां हां.
त्याच्याकरता आमचे लोक जे गेलेले आहेत, काही लोकांकरता समजा जेवण्याकरता साधन आहे, काही लोक जे एस टीने गेले आहेत, काही रेल्वेने गेले आहेत, काही सो खर्चानं समजा विम- वाहनाने गेले आहेत, अशा लोकांची व्यवस्था नाही.
हां. हां.
त्याच्या उपासमारीची वेळ यायली म्हणून आपल्याला सकळ मराठा समाजातर्फे आम्हाला अन्नदान देण्याकरता आम्ही ह्या लोकांना परिवर्तित करत आहे आणि त्याचं ते सहकार्य म्हणून आम्ही बसलेलो आहे.
अच्छा, पहिल्या सुरू अगोदर काही पैसे केले का सगळ्यांनी?
पहिल्यांनी केले होते ना, त्या वाहनाला जाण्याकरता पाच पाचशे रुपये केले होते, काही लोकांनी दिले, काही नाही.
अच्छा.
आता त्या वाहनाचा
बरं, हे आता आंदोलन जास्त दिवस चाललं पाटील तर आपण सगळे गावाले असंच करायचं का, म्हणजे वापस यायचंच नाही?
नाही नाही असं क एवढा एकोपा असताना सुद्धा जर शासन जर आपल्याला समजा जुमानीत नाही, त्याची पूर्वसूचना आपल्याला की सगळ्या लोकांना की आपल्याला एक एकी ठेवावं लागणार, अशी वेळ नंतर येणार नाही.
हं, हं. अच्छा.
आणि याच्यानंतर आपण आरक्षण मागितलं तरी सरकार आपलं कधीही ऐकून घेणार नाही.
हां. बरोबर बरोबर. हे बघा, या ठिकाणी अशा पद्धतीनं आमचे नागोरवादा लिहालेत आणि आमच्या शिर्ला गाववाल्याचा निर्धार हे पांडुरंगराव पुरे तर निर्धार आहे हे पा त्यांची चुलते पांडुरंगराव की आमच्या पोराला तिथं काही कमी पडू नये, जी शासनानं त्या ठिकाणी हेडसाळ केली तर अशा पद्धतीने हे संजू पाटील, हे पंढरी राऊत, हे विशेष म्हणजे राऊत म्हणजे माळी समाजाचे आहेत, पण ते तरी पण पट्टी
पट्टी पण दिली,
पट्टी दिली.
देऊन
सहकार्य करायचं.
सहकार्य करायला तर. आणि आम्ही कसे ओबीसी आणि मराठा.
पन्नास वर्ष गावामध्ये म्हणजे आमचं गावामध्ये एकोपा आहे. ओबीसी मराठा एका एका जीवानं राहतो, जीवाभावाचे हात.
ओबीसी मराठा एसी आमचा असं काहीच नाही.
ओबीसी असो, मराठा असो, एसी असो, आमच्यात काही दुरावा नाही.
अच्छा. अच्छा.
मात्र सरकारच दुरावा करायच्या मार्गावर आहे ओबीसी मराठा म्हणून. त्याला आम्ही खेडेगावातले लोक मानणार नाहीत.
अच्छा.
आम्ही ओबीसी मराठा एसी धनगर माळी तेली कोळी संघ मगच राहणार आहे.
अच्छा, ठीक आहे, ओके, धन्यवाद.